तर अखेर ती घोषणा झालीच, ज्याची संपूर्ण महाराष्ट्र खूप दिवसांपासून वाट पाहत होता. राज्याच्या राजकारणाला एक नवी दिशा देणारा आणि आपल्या शहरांचं भविष्य ठरवणारा हा रणसंग्राम आता खऱ्या अर्थाने सुरू झालाय. चला तर मग या महापालिका निवडणुकांचं संपूर्ण वेळापत्रक आणि त्यामागचं राजकीय गणित अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
आणि ही निवडणूक काही एक दोन शहरांपुरती नाहीये. तब्बल 29 महानगरपालिका, होय, 29 महानगरपालिका एकाच वेळी मतदानाला सामोरे जात आहेत. म्हणजे राज्याच्या कानाकोपऱ्यात, प्रत्येक मोठ्या शहरात राजकीय पक्षांची आणि अर्थातच नागरिकांची मोठी कसोटी लागणार आहे. हा खरं तर लोकशाहीचा एक मोठा उत्सवच आहे.
अगदी बरोबर. खूप दिवसांपासून जी प्रतीक्षा होती, ज्या चर्चा सुरू होत्या, त्या सगळ्यांना आता पूर्णविराम मिळाला आहे. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी संपूर्ण निवडणूक कार्यक्रम अधिकृतपणे जाहीर केला आहे. त्यामुळे जे राजकीय वारे काहीसे शांत झाले होते, ते आता पुन्हा एकदा वेगाने वाहू लागले आहेत.
आता आपण वळूया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, तो म्हणजे निवडणुकीचं वेळापत्रक. या तारखा व्यवस्थित लक्षात ठेवा, कारण एक नागरिक म्हणून आपला सक्रिय सहभाग इथूनच सुरू होतो.
तर बघा, 30 डिसेंबर हा उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असेल. त्यानंतर 2 जानेवारीपर्यंत अर्ज मागे घेता येतील आणि 3 जानेवारीला चित्र स्पष्ट होईल की आपल्या प्रभागात अंतिम उमेदवार कोण आहेत. आणि मग येतो तो सर्वात महत्त्वाचा दिवस, 15 जानेवारी, मतदानाचा दिवस. आणि विशेष म्हणजे जास्त वाट पाहावी लागणार नाही, कारण दुसऱ्याच दिवशी 16 जानेवारीला मतमोजणी होऊन निकालही आपल्यासमोर असतील.
चला, आता हे पाहूया की ही राजकीय लढाई नेमकी कुठे कुठे लढली जाणार आहे. कारण या निवडणुका फक्त मुंबई पुण्यापुरत्या मर्यादित नाही आहेत, तर संपूर्ण महाराष्ट्र हेच एक मोठं रणांगण बनलं आहे.
बघा, ही निवडणूक महाराष्ट्राच्या पाचही प्रमुख विभागांमध्ये होतीये: विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मुंबई महानगर प्रदेश. यातली एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे सर्वाधिक 9 महानगरपालिका या एकट्या मुंबई महानगर प्रदेशात आहेत, जिथे राजकीय चुरस नेहमीच शिगेला पोचलेली असते.
सुरुवात करूया विदर्भापासून. येथे नागपूर, चंद्रपूर, अकोला आणि अमरावती या चार महत्त्वाच्या शहरांमध्ये निवडणुकीचा धुराळा उडताना दिसेल.
त्यानंतर मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, लातूर आणि परभणी या पाच महानगरपालिकांमध्ये सत्तेसाठी जोरदार संघर्ष पाहायला मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात तर सर्वाधिक सहा महानगरपालिका आहेत. यात पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर, कोल्हापूर, इचलकरंजी आणि सांगली यांचा समावेश आहे. हा पट्टा नेहमीच राज्याच्या राजकारणात महत्त्वाचा ठरतो.
आता वळूया उत्तर महाराष्ट्राकडे. इथे नाशिक, मालेगाव, धुळे, जळगाव आणि अहिल्यानगर ह्या पाच शहरांमध्ये राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे.
आणि शेवटी राज्याच्या सत्तेचा मार्ग जिथून जातो तो सर्वात मोठा आणि राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मुंबई महानगर प्रदेश. यात मुंबई, ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवलीसह एकूण 9 महापालिका येतात.
या सगळ्यामध्ये ना एक खूप खास गोष्ट घडतीये. जालना आणि इचलकरंजी या दोन शहरांमध्ये महानगरपालिका म्हणून ही त्यांची पहिलीच निवडणूक आहे. त्यामुळे तिथल्या नागरिकांसाठी आणि राजकीय पक्षांसाठी हा खरोखरच एक ऐतिहासिक आणि तितकाच महत्त्वाचा क्षण असणार आहे.
बरं, निवडणूक कुठे आणि केव्हा होणार हे तर कळलं, पण ह्या तारखा आणि शहरांच्या पलीकडे ह्या निवडणुका इतक्या महत्त्वाच्या का आहेत? राजकीय पक्षांसाठी नेमकं काय पणाला लागलंय? चला, हे गणित जरा समजून घेऊया. सत्ताधारी महायुतीसाठी ही एक मोठी अग्निपरीक्षा आहे. भाजपला जास्तीत जास्त शहरांमध्ये स्वबळावर सत्ता मिळवून आपलं वर्चस्व सिद्ध करायचं आहे, तर दुसरीकडे शिंदे गट आणि अजित पवार गटाला आपलं राजकीय महत्त्व टिकवून ठेवण्यासाठी चांगल्या जागा जिंकणं खूप गरजेचं आहे.
आणि विरोधी पक्षांचं काय? महाविकास आघाडीसाठी तर ही एक प्रकारे अस्तित्वाचीच लढाई आहे. तर दुसरीकडे राज ठाकरे यांची मनसे विशेषतः मुंबई आणि नाशिकसारख्या शहरांमध्ये किंगमेकर ठरू शकते का, हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. त्यांची भूमिका अनेक राजकीय समीकरणं बदलू शकते.
काही शहरांमधल्या लढती अशा आहेत ज्यांच्याकडे सगळ्या राज्याचं लक्ष असेल. मुंबईत उद्धव ठाकरेंसाठी ही अस्तित्वाची लढाई आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजप अजित पवार युतीची खरी केमिस्ट्री दिसेल. नागपूरमध्येही मुख्यमंत्र्यांची प्रतिष्ठेची निवडणूक असेल. तर ठाणे आणि कल्याण डोंबिवलीत खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा स्थानिक प्रभाव किती आहे हे स्पष्ट होईल.
हे सगळं झालं राजकीय गणित, पण या सगळ्याच्या केंद्रस्थानी कोण आहे? तर आपण, सामान्य नागरिक. कारण ही निवडणूक आपल्या शहराची आहे, आपल्या रोजच्या जगण्याची आहे, आपल्या सगळ्यांच्या भविष्याची आहे.
या निवडणुकांकडे फक्त स्थानिक म्हणून पाहण्याची चूक करू नका. यांचे निकाल आगामी विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांवर थेट परिणाम करू शकतात. त्यामुळे या निवडणुकांचं महत्त्व खूप मोठं आहे आणि याचे पडसाद दूरपर्यंत उमटणार आहेत, हे नक्की.
तर या 29 शहरांपैकी आपलं शहर कोणतं आहे? कोणत्या निवडणूक क्षेत्राचा आपण भाग आहात? खाली कॉमेंट करून आम्हाला नक्की सांगा. पाहूया आपल्या या चर्चेत महाराष्ट्राच्या कोणत्या भागातून सर्वाधिक लोक जोडले गेले आहेत.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपली सर्वात मोठी ताकद आपलं मत आहे. त्यामुळे 15 जानेवारीला घराबाहेर नक्की पडा आणि मतदान करून आपल्या शहराच्या भविष्यासाठी आणि आपल्या लोकशाहीला अधिक मजबूत बनवण्यासाठी आपला हक्क नक्की बजावा.
अशाच प्रकारे महत्त्वाच्या विषयांवर सखोल आणि सोप्या भाषेतलं विश्लेषण पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात.